हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या मंगळवार 30 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत आणि सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे कान्हावर पाळत ठेवणारा माणूस हा सरकारचा नाहीये, तर तो चक्क कान्हाचा बॉस, त्याचा गॉडफादर, काळ्या गाडीतून येणाऱ्या छडीवाल्या माणसाचा माणूस आहे, ज्याच्या हातावर धर्मयुद्ध असं लिहिलेलं असतं. आणि या माणसाला या छडीवाल्याने पाठवलंय कान्हावर पाळत ठेवण्यासाठी. म्हणजे या छडीवाल्याचा कान्हावर विश्वास राहिलेला नाहीये. कान्हा काय करतोय यासाठी त्याने या माणसाला पाठवलंय. आणि जेव्हा मुलांचा जीव धोक्यात होता, त्यांना विषबाधा झाली होती, तेव्हा चाळीमध्ये डॉक्टरांना पाठवणारा सुद्धा हा धर्मयुद्ध लिहिलेला माणूसच होता, छडीवाला माणूसच होता. म्हणजे आता कान्हाचा जीवसुद्धा धोक्यात आहे. तर दुसरीकडे या धर्मयुद्ध लिहिलेल्या माणसाने गौतमचा जीव वाचवलाय. सरकारने गौतमला मारण्याचा पूर्ण प्लॅन बनवला होता, पण या माणसाने शेवटी गौतमला वाचवलंच. मग हे नेमकं रहस्य आहे तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चाळीमध्ये लाईट गेलेली असते आणि सगळेजण मस्त गाण्याच्या भेंड्या खेळत असतात, एन्जॉय करत असतात. सखीला चक्क कान्हाला I love you म्हणायचं असतं, ते सुद्धा इंग्लिशमध्ये त्याला प्रपोज करायचं असतं. तेव्हा कान्हा पुढे येतो आणि म्हणतो, नाही सखी मॅडम असं काहीच बोलणार नाही, कारण ही आमची पर्सनल गोष्ट आहे आणि ती तुमच्यासमोर आम्ही का बोलायची, असं म्हणून तो सखीला वाचवतो आणि दोघेही आपापल्या जागेवर जाऊ लागतात. तर किरण आणि जान्हवी या दोघांना धक्का देतात आणि सखी कान्हा एकमेकांच्या जवळ येतात, एकमेकांच्या डोळ्यांमध्ये हरून जातात. सखी खूप लाजते, कान्हाकडे चोरून चोरून पाहत असते, तर कान्हासुद्धा तिच्याकडे पाहून स्माईल करतो. पण या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ हा धर्मयुद्ध लिहिलेला माणूस काढत असतो. चाळीतील बायका कान्हा आणि सखीचं खूप कौतुक करतात की पहा या दोघांमध्ये किती प्रेम आहे. कान्हाला आपल्या बायकोच्या मनातलं कळतं, सखीला सगळ्यांसमोर प्रपोज करायचं नव्हतं हे कान्हाला समजलं आणि कान्हाने बायकोची कशी बाजू घेतली, दोघांचं नातं किती छान आहे असं म्हणून सगळेजण कान्हा आणि सखीचं कौतुक करतात. त्यामुळे दोघांनाही आनंद होतो. हा धर्मयुद्ध हातावर लिहिलेला माणूस लगेचच आपल्या बॉसकडे जातो, म्हणजेच कान्हाच्या बॉसकडे, या काळ्या गाडीतील छडीवाल्या माणसाकडे जातो आणि त्याला सांगतो की बॉस पहा, मी तुमचं काम केलंय, मी आता चाळीमध्ये जे काही घडलं त्याचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला पाठवलाय आणि मी कान्हाच्या रूममध्ये गेलो होतो, कान्हाच्या खोलीत जाऊन मी ऑडिओ रेकॉर्डर तेथे लावून ठेवलंय, म्हणजे कान्हा आणि सखी त्यांच्या रूममध्ये जे जे काही बोलतील ते सगळं तुम्हाला तुमच्या घरी तुमच्या मोबाईलवर ऐकायला मिळेल. त्याचबरोबर सखी सदन चाळीत मुलांना विषबाधा झाली होती तेव्हा मीच डॉक्टरांना घेऊन गेलो होतो आणि त्या मुलांचा जीव वाचवला. हा छडीवाला माणूस खूप खुश होतो आणि या धर्मयुद्ध लिहिलेल्या माणसाला आपलं पुढचं काम करायला सांगतो. हा धर्मयुद्ध लिहिलेला माणूस म्हणतो, ठीक आहे, मी माझं काम करायला जातो, असं म्हणून तो तिथून निघून जातो. म्हणजे एकूणच आता हा छडीवाला माणूस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झालाय. आजपर्यंत त्याने कान्हावर सगळी जबाबदारी सोपवली होती की जे काही करायचंय ते कान्हाला करायचंय, पण आता त्याने हा धर्मयुद्ध लिहिलेला नवीन माणूस कान्हाच्या मदतीसाठी पाठवलाय की कान्हावर पाळत ठेवण्यासाठी पाठवलाय. कारण जेव्हा चाळीतील मुलांना विषबाधा झाली तेव्हा तर त्याने कान्हाला मदत केली, डॉक्टरांना तेथे नेलं आणि या मुलांचा जीव वाचवला. पण कान्हाच्या रूममध्ये त्याने ऑडिओ रेकॉर्डर लावलंय, त्याचा काय अर्थ आहे? या छडीवाल्या माणसाला कान्हा सखीशी काय काय बोलतो हे सगळं ऐकायचंय का? त्याचा आता कान्हावर विश्वास राहिलेला नाहीये का? हे सगळं जाणून घेणं खूपच महत्त्वाचं आहे, एवढं मात्र नक्की. आणि हे आपल्याला येत्या काही दिवसात नक्कीच कळेल. तर इकडे सरकारविरुद्ध पुरावे शोधण्यासाठी गौतम त्याच्या रूममध्ये येतो आणि त्याच्या डस्टबिनमध्ये जो घराचा फोटो त्याने फाडून फेकलेला असतो हा फोटो तो पुन्हा एकदा बाहेर काढतो. तो हा फोटो टेबलवर ठेवतो, त्याचबरोबर हा फोटो पुन्हा एकदा जोडतो आणि हाच नक्की तो मनस्विनी व्हिला आहे असं त्याला वाटतं. त्याने आपल्या मोबाईलमध्ये सरकारच्या पोर्ट्रेट मागं जी फाईल असते त्या फाईलचे फोटो काढून घेतलेले असतात. या फाईलमधील फोटो, मनस्विनी व्हिलाचं नाव आणि या फोटोमधील व्हिला ही एकच वास्तू आहे आणि लवकरात लवकर आपल्याला हा बंगला शोधून काढायला हवं. म्हणजे आपल्याला ही मनस्विनी नक्की कोण आहे आणि सरकारशी तिचा काय संबंध आहे, सरकारचं रहस्य काय आहे हे सगळं कळेल असा विचार गौतम करतो आणि लवकरात लवकर हा विला शोधून काढायचं ठरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कान्हा आणि सखी त्यांच्या रूममध्ये झोपलेले असतात. सखी बेडवर तर कान्हा खाली झोपलेला असतो. कान्हाला जाग येते आणि तो सखीकडे पाहतो तर सखी अजूनही झोपलेली असते, पण झोपेत ती खूप क्यूट दिसत असते आणि कान्हा तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. सखीस मॅडम झोपेत किती क्यूट दिसताय, किती निरागस दिसताय असा विचार तो करतो. तसंही त्याने सखीला सांगितलंच होतं की मला झोपलेल्या व्यक्ती खूप निरागस वाटतात आणि आज सखी तेवढी निरागस क्यूट दिसत असते. पण त्याच वेळेस सखी ही कूज बदलते, ती बेडच्या कॉर्नरला झोपलेली असते. कूज बदलल्यामुळे सखी चक्क बेडवरून खाली पडते आणि कान्हाच्या अंगावरच पडते. खाली पडल्यामुळे सखीला जाग येते, तिचा डोळा उघडतो. सखी आणि कान्हा एकमेकांच्या अंगावर असतात, एकमेकांच्या खूप जवळ असतात. दोघेही एकमेकांच्या नजरेमध्ये हरून जातात.
तसंही सखी आजकाल कान्हावरचा आपला राग विसरलीये, त्यामुळे हे दोघेही एकमेकांकडे पाहू लागतात. कान्हा हा सखीच्या आणखीन जवळ येणार. त्याच वेळेस चाळीतील एक लहान मुलगा आईला म्हणतो, आई मला जोरात शी लागलीये, आणि सखी हसू लागते. कान्हा सुद्धा हसता हसता चक्क सखीच्या खांद्यावर डोकं ठेवणार. इतक्यात सखी त्याला दूर लोटते आणि म्हणते, उगाचच चान्स नको मारू, जेव्हा संधी मिळेल तेव्हा चान्स मारायला पाहत असतो. तर कान्हा चिडून म्हणतो, ओ सखी मॅडम, माझ्यावर कोणतेही आरोप लावू नका, मी कधी तुमच्यावर चान्स मारण्याचा प्रयत्न करतो, मी काही चान्स मारलेला नाहीये. तुम्ही झोपेतून खाली पडत होता, मी तर तुम्हाला वाचवलंय, तुम्ही मला thank you म्हणायचं सोडून मला कसले असे आरोप लावताय की मी तुमच्यावर चान्स मारतोय. जर मी तुम्हाला पकडलं नसतं ना तर तुम्ही तोंडावर पडला असता, तुमच्या डोक्याला मोठं टेंगूळ आलं असतं, मग तुम्ही संपूर्ण चाळीमध्ये टेंगूळ घेऊन फिरला असता. तर सखी म्हणते, फिरले असते ना, मला नसती लाज वाटली, नसतं पकडायचं मला, यानंतर मी खाली पडले ना तर नको पकडू मला, तसंही मी नीट झोपेल. कान्हा म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. आणि या दोघांमध्ये पुन्हा एकदा लुटूपुटूचं भांडण सुरू होतं आणि सखी हे आवरायला निघून जाते. तर इकडे सरकारच्या बंगल्यामध्ये सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवर येऊन बसतात आणि सरकारचं पोर्ट्रेट हे रिपेअर झालेलं असतं. सरकार ज्यूस पिता पिता या पोर्ट्रेटकडे पाहते आणि विचारते, झालं का रिपेअर? तर परशुराम सांगतो, हो सरकार, मी ते रिपेअर करून घेतलंय, फक्त समोरची काच फुटली होती ना, त्यामुळे स्क्रू काढायची गरज नाही पडली, फक्त काच लावली आणि तुमचं पोर्ट्रेट हे रिपेअर झालं, आता ते एकदम परफेक्ट आहे. सरकारला आनंद होतो. तर गौतम मनातल्या मनात विचार करतो, सरकारला असं वाटत असेल की फक्त काच फुटली त्यामुळे मागील प्लायवूडला कुणी हात नाही लावला, पण मला जे करायचं होतं, जे मला पाहायचं होतं ते मी पाहिलंय आणि लवकरच मी या सरकारचं रहस्य सगळ्यांसमोर आणणार असा विचार तो करतो. इकडे सरकार ही ज्यूस पिते, परंतु ज्यूस पिताना तिच्या गळ्यात काहीतरी अडकतं आणि तिला खूप त्रास होऊ लागतो. तिला साधा श्वाससुद्धा घेत नाही, ती खोकू लागते. हे पाहून परशुराम, मीनाक्षी, उर्मिला सगळे खूप घाबरतात. मीनाक्षी सरकारकडे रागारागाने पाहत असते. तेव्हा तिला आठवतं की थोड्या वेळाआधी जेव्हा त्यांच्या घरची मोलकरीण ही सगळ्यांसाठी ब्रेकफास्ट बनवत होती तेव्हा मीनाक्षी किचनमध्ये आलेली. मीनाक्षीने तिला सगळ्यांना ब्रेकफास्टला बोलून आण असं सांगितलं आणि मग सरकारच्या ज्यूसमध्ये तिने चक्क 1 रुपयाचा एक छोटा कॉईन टाकला होता. म्हणजे सरकार जेव्हा ज्यूस पिल तेव्हा 1 रुपयाचा छोटा कॉईन सरकारच्या गळ्यात अडकेल आणि मग सरकारला श्वास घेता येणार नाही, सरकारचा जीव जाईल असा मीनाक्षीचा प्लॅन असतो आणि हे सगळं मीनाक्षीनेच केलेलं असतं. इकडे सरकारला खूप त्रास होत असतो, ती खोकत असते.
सगळेजण घाबरून तिच्याजवळ जातात. उर्मिला परशुराम तिला विचारतात, सरकार काय झालं तुम्हाला, डॉक्टरांना बोलू का? मीनाक्षीला समजतं की सरकारच्या गळ्यामध्ये कॉईन अडकलाय, पण ती कोणाला काहीच सांगत नाही. उर्मिलाला वाटतं की सरकारच्या गळ्यात काहीतरी अडकलंय आणि ती सरकारच्या पाठीमध्ये जोरात दोन दणके ठेवून देते. त्यामुळे सरकारच्या गळ्यातून हा कॉईन खाली पडतो आणि हे पाहून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो की सरकारच्या गळ्यामध्ये कॉईन अडकला होता. उर्मिला विचारते, सरकार तुम्हाला आता बरं वाटतंय ना? तुमच्या गळ्यात हा कॉईन कसा अडकला? ज्यूसमध्ये हा कॉईन होता का? कॉईन कसा आला? सरकार हा कॉईन हातात घेते. तिला खूप राग आलेला असतो. ती उभी राहते आणि चक्क उर्मिलाच्या सनसनीत थोबाडीत मारते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो, कारण उर्मिलानेच तिचा जीव वाचवलेला असतो. तिच्या पाठीत दणके मारून हा कॉईन बाहेर काढलेला असतो, पण निरुपकारी सरकार तिच्याच थोबाडीत मारते. उर्मिलाला खूप वाईट वाटतं. ती विचारते, सरकार मला का मारलं? मी तर तुमचा जीव वाचवलाय, तुम्ही मरत होता, मी तुमच्या पाठीत मारलं म्हणून हा कॉईन बाहेर पडला. तर सरकार चिडून म्हणते, तुझी हिंमत कशी झाली मला मारण्याची, माझ्या अंगाला हात लावण्याची? मी मरो वा जगो, यानंतर पुन्हा मला टच नाही करायचा, स्पर्श नाही करायचा, अशी वॉर्निंग ती उर्मिलाला देते. उर्मिलाला खूप वाईट वाटतं आणि ती रडू लागते. उर्मिला घरातील सगळ्यांना हा कॉईन दाखवते आणि जाब विचारते, हा कॉईन माझ्या ज्यूसमध्ये कसा आला, कुणी टाकला? ती या मोलकरणीला बोलवते. मोलकरीण तेथे येते. सरकार तिच्या सनसनीत थोबाडीत मारते आणि म्हणते, you are fired, निघ आत्ताच्या आत्ता येथून. ही मोलकरीण तेथून निघून जाते. सरकार सगळ्यांकडे पाहते की कुणी माझ्या ग्लासमध्ये, माझ्या ज्यूसमध्ये हा कॉईन टाकला, पण कुणी काहीच बोलत नाही. गौतम तेथून जाऊ लागतो तर सरकार त्याला थांबवते आणि विचारते, कोठे चाललायस? तर गौतम चिडून म्हणतो, तू काही माझी वहिनी नाहीये, त्यामुळे मी तुला उत्तर द्यायला बांधील नाहीये, मला जेथे जायचं तेथे मी जाऊ शकतो, असं म्हणून गौतम तेथून निघून जातो. सरकार खूप चिडते. मीनाक्षी ही गप्प उभी असते, कारण हे सगळं तिनेच केलेलं असतं, पण सरकारसमोर काही बोलण्याची तिची हिंमत नसते. सरकारला कळतच नाही की हे सगळं कुणी केलं. कुणी जरी जाणून बुजून माझ्या ज्यूसच्या ग्लासमध्ये हे टाकलंय हे तिला माहीत असतं, पण कुणी केलं हे तिला कळत नाही. इकडे गौतम मनस्विनी व्हिलाचं सत्य शोधण्यासाठी आपल्या गाडीमध्ये बसू लागतो, पण त्याच वेळेस सरकार तेथे येते आणि त्याच्या हातामधून गाडीची चावी घेते आणि गौतमला जोरात धक्का मारते आणि गाडीमध्ये लोटते आणि त्यानंतर चक्क गाडी लॉक करून घेते आणि या गौतमला गाडीमध्येच कोंडते. गौतमचा मोबाईल आणि गाडीची चावी तिने घेतलेली असते. ती गौतमचा मोबाईल आणि गाडीची चावी या बोनेटवर ठेवते आणि गौतमला म्हणते, तुला खूप मजा येत होती ना जेव्हा माझ्या गळ्यात तो कॉईन अडकला होता, तुला तर हसू येत होतं की माझा श्वास गुदमरतोय आणि आता मी मरणार आहे, पण आता तुझा श्वास गुदमरणार आहे आणि तू मरणार आहे.
गौतम चांगलाच घाबरतो. सरकारने त्याची गाडी लॉक करून घेतलेली असते. गौतम गाडी उघडण्याचा प्रयत्न करतो, पण सरकारने लॉक केल्यामुळे गाडी काही उघडत नाही. गाडीच्या काचासुद्धा बंद असतात. गौतमकडे मोबाईलसुद्धा नसतो. गौतम हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, काच उघडण्याचा प्रयत्न करतो, पण गाडीच्या काचाही उघडत नाही, दरवाजाही उघडत नाही आणि गौतमचा श्वास गुदमरू लागतो. चावी नसल्यामुळे तो AC सुद्धा चालू करू शकत नाही. त्यामुळे आता थोड्याच वेळात त्याचा जीव जाईल अशी शक्यता निर्माण होते. सरकार वॉचमॅनला बोलवते आणि म्हणते, आत्ताच्या आता एक कपडा घेऊन ये आणि गाडीवर कपडा टाकायचा. हा गौतम गाडीत आहे ते कोणालाच दिसायला नको. वॉचमॅनलाही मोठा धक्का बसतो, पण तो हुकमाचा गुलाम असतो आणि लगेचच एक कपडा घेऊन येतो. तेव्हा गौतम खूप चिडतो, म्हणतो अरे हे काय करतोय, मला बाहेर काढ, हा कपडा का टाकतोय? पण सरकारच्या आदेशामुळे वॉचमॅन काहीच करू शकत नाही. सरकार ही तेथेच उभी असते आणि हा वॉचमन चक्क या गाडीवर हा कपडा टाकतो. सरकार म्हणते, गौतम आता तुझा आवाजही कोणाला ऐकू येणार नाही आणि तू कोणाला दिसणारही नाही. खूप हसत होता ना, आता तुला कळेल श्वास नाही आल्यावर काय होतं, गुदमरणं नक्की काय असतं. आणि सरकार तेथून निघून जाते. तर गौतम या गाडीच्या बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो, पण गाडीचा दरवाजाही उघडत नाही आणि काचही उघडत नाही. गौतम विचार करतो, मला काही करून या गाडीच्या बाहेर पडायला हवं, त्या मनस्विनी विलाचं सत्य शोधून काढायला हवं. पण त्याचा नाईलाज होतो, त्याचा श्वास गुदमरत असतो आणि तो या गाडीच्या स्टेअरिंगवर डोकं ठेवतो आणि बेशुद्ध होतो, झोपून जातो. तर दुसरीकडे सखी ही पाणी पिण्यासाठी आपल्या चाळीतील घरातील माठाचं झाकण उघडून पाहते, तर यामध्ये पाणी नसतं. सखी कान्हाला जाब विचारते, कान्हा तू आज पाणी का नाही भरलंय? तर कान्हा म्हणतो, तुम्ही मला जाब विचारताय का? मी पाणी का नाही भरलं? तुम्ही पाणी का नाही भरलं? काल माझी बारी होती, मी पाणी आणलंय, आज तुमची बारी आहे, तुम्ही पाणी आणायचंय. तर सखी म्हणते, नाही कान्हा, मला नाही पाणी आणायचंय, आजच्या दिवस तू आण, मी उद्या आणेल. तर कान्हा म्हणतो, नाही चालणार असं, काल मी आणलंय, आज तुम्ही आणायचं, मी नाही पाणी भरणार. सखी त्याला रिक्वेस्ट करते, प्लीज पाणी आण, पण कान्हा त्यासाठी नकार देतो. तेवढ्यात काही लहान मुलांचा बॉल खेळता खेळता या दोघांच्या रूममध्ये येतो. तेव्हा कान्हा सखीला म्हणतो, भेटली एक आयडिया, चला आपण एक खेळ खेळूया. या खेळामध्ये जो जिंकेल तो दुसऱ्याला पाणी आणायला सांगेल आणि मग पाहूया कोण जिंकतंय ते. सखी हा खेळ खेळण्यासाठी तयार होते. तर इकडे गौतम हा अजूनही गाडीमध्येच कोंडलेला असतो, पण त्याच वेळेस त्याला गाडी अनलॉक झाल्याचा आवाज येतो. गौतमला जाग येते आणि गौतम गाडीचा दरवाजा उघडतो. तो गाडीच्या बाहेर येतो. त्याला कळतच नाही की कुणी गाडी अनलॉक केली आहे. तो आजूबाजूला पाहतो तर गाडीच्या बोनेटवर गाडीची चावी आणि त्याचा मोबाईल असतो. तो सगळीकडे पाहतो पण तेथे कुणीच नसतं. तर चक्क धर्मयुद्ध हातावर लिहिलेला माणूस म्हणजे या छडीवाल्या माणसाने गौतमला वाचवलेलं असतं. आपल्याला असं वाटत होतं की हा छडीवाल्या माणसाचा धर्मयुद्ध लिहिलेला माणूस फक्त कानावर पाळत ठेवतोय, पण तो सरकारवर, सरकारच्या घरावर सुद्धा पाळत ठेवतोय आणि त्यानेच गौतमचा जीव वाचवलाय. मग या छडीवाल्याचा नेमका प्लॅन आहे तरी काय, हे रहस्य दिवसेंदिवस अजूनच गहिरं होत चाललंय एवढं मात्र नक्की. तर इकडे सखी आणि कान्हा हे दोघे आपला खेळ सुरू करतात. कान्हा सखीला सांगतो, या खेळाचे काही नियम आहेत, तुम्हाला हा बॉल त्या मटक्यात टाकायचा आहे आणि प्रत्येकाला 5 चान्स मिळतील. जो सगळ्यात जास्त वेळेस त्या मटक्यात बॉल टाकेल तो जिंकेल आणि दुसऱ्याला पाणी आणायला पाठवेल. सखी म्हणते, अरे हा तर खूप सोपा गेम आहे, मीच जिंकेल. तर कान्हा म्हणतो, हो बोलायला पाहायला सोपं वाटतं, करायला गेल्यावर समजतं, करून तर पहा मग तुम्हाला कळेल. सखी म्हणते, हो पाहूया ना. कान्हा सखीच्या हातात बॉल देतो. सखी त्यामध्ये बॉल टाकू लागते आणि पुढे पुढे जाते. तर कान्हा म्हणतो, हो हो आणखीन पुढे जा, असं करा तुम्ही त्या मटक्याजवळ जा ना आणि स्वतःच्या हातानेच त्यामध्ये बॉल टाका. तो एक कपडा घेतो, एक लक्ष्मण रेषा आखतो आणि म्हणतो, या रेषेच्या पुढे जायचं नाही आणि येथूनच बॉल टाकायचा. सखी ही निशाणा लावते. कान्हाला असं वाटतं की सखीला काही जमणार नाही. सखी पहिल्यांदा बॉल फेकते पण या मटक्यात बॉल जात नाही. सखीचा पहिला चान्स चुकतो. कान्हा म्हणतो, पहा सोपं वाटलं होतं ना, आता जमतंय का? तर सखी म्हणते, जमेल जमेल, अजून 4 चान्स बाकी आहेत. आणि मग सखी दुसऱ्यांदा बॉल फेकते. दुसऱ्यांदा या मटक्यामध्ये बॉल जातो. सखी खूप खुश होते. त्यानंतर सखी तिसऱ्यांदा, चौथ्यांदा ट्राय करते, पण दोन्ही वेळेस बॉल हा मटक्यात जातच नाही, बाहेरच पडतो. त्यामुळे कान्हा फिदी फिदी हसू लागतो. सखी खूप चिडते आणि म्हणते, 2 चान्स गेलेत, अजून एक चान्स बाकी आहे आणि या चान्समध्ये जर बॉल मटक्यात गेला ना तर मीच जिंकेल, पाणी तुला जाणावंच लागेल. आणि सखी ही या मटक्यात बॉल टाकण्याचा ट्राय करते, प्रयत्न करत असते आणि आता बॉल या मटक्यात जाईल की नाही हाच प्रश्न तिला पडतो. म्हणजे एकूणच गौतम हा सरकारचं सत्य शोधून काढण्यासाठी काय काय करतोय आणि स्वतःचा जीव धोक्यात घालतोय. तो मरता मरता वाचलाय. सरकार ही त्याला गोळी मारणारे हे तर आपल्याला माहिती आहे, पण त्याआधी चक्क तिने गौतमला गाडीमध्ये कोंडलं होतं आणि तो गुदमरून मेला पाहिजे असा सरकारचा प्लॅन होता. पण ऐनवेळी त्या छडीवाला माणसाचा माणूस येथे आला आणि त्याने गौतमचा जीव वाचवला. पण इकडे कान्हा हा सखीबरोबर लुटुपुटूची भांडणं करण्यामध्ये, तिच्याबरोबर खेळ खेळण्यामध्येच मग्न आहे. तो आपल्या उद्दिष्टापासून पूर्णपणे दूर गेलाय. म्हणूनच काय तर छडीवाल्याला त्याच्यासाठी हा माणूस पाठवावा लागलाय. कारण आजपर्यंत कान्हावर सगळी जबाबदारी होती की तुला सरकारला कोणत्याही परिस्थितीत बर्बाद करायचंय, सखीला पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर न्यायचंय आणि सरकारचा विश्वासातला माणूस बनायचंय. पण कान्हा हे सगळं विसरलाय. हे सगळं विसरून तो पुन्हा पुन्हा सरकारचं उद्दिष्ट विसरून सखीच्याच मागे लागलाय, सखीला एंटरटेन करतोय. म्हणूनच कदाचित छडीवाल्याने हा हातावर धर्मयुद्ध लिहिलेला माणूस पाठवलाय. मग या माणसाचं रहस्य काय आणि तो प्रत्येक ठिकाणी कसं पोहोचतो? तो चाळीमध्ये सुद्धा पोहोचतो, सरकारच्या बंगल्यावर सुद्धा पोहोचतो आणि त्याने चाळीतील लहान मुलांचा जीव सुद्धा वाचवला आणि मग गौतमचा जीव सुद्धा वाचवला. मग जेव्हा सरकार ही गौतमला गोळी मारत असेल तेव्हा हा माणूस तेथे पोहोचणार का, तो गौतमचा जीव वाचवणार का, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड तर भारी होता. सरकारचा जेव्हा जीव जात होता तेव्हा हे पाहायला खूप मजा आली, कारण आजपर्यंत सरकारने जेवढी पापं केली आहेत त्या पापांची शिक्षा तिला मिळत होती. मीनाक्षीने खरंच जबरदस्त प्लॅन बनवला होता आणि उर्मिलाने जर सरकारच्या पाठीत मारलं नसतं तर सरकारचं काही खरं नव्हतं, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण पुढील एपिसोड आणखीन जबरदस्त असणार आहे, कारण गौतमला चक्क तेजस्विनी आणि मनस्विनी या दोघींचं सत्य कळणार आहे आणि सरकारचा पाठलाग करता करता गौतम हा सरकारच्या अड्ड्यावर पोहोचणार, जेथे तिने तेजस्विनीला इतक्या वर्षांपासून डांबून ठेवलंय. तो सरकारच्या अड्ड्याचं शटर उघडणार तेव्हा त्याला डोळ्यासमोर तेजस्विनी बसलेली दिसेल. तेजस्विनी पाहताच त्याला मोठा धक्का बसेल. तो विचारणार, वहिनी तू येथे काय करतेस? तेव्हा तेजस्विनी त्याला झालेला सगळा प्रकार सांगणार. तेजस्विनी आणि मनस्विनीची सगळी गोष्ट सांगणार, सरकारचं सत्य सांगणार की सरकारने माझ्यासारखा सारखा चेहरा असल्याचा फायदा घेतला आणि माझी जागा घेतली. तुमच्या घरात जी सरकार म्हणून राहते ना, ती माझी सख्खी जुळी बहीण मनस्विनी आहे आणि मी तेजस्विनी आहे तुमची वहिनी. हे ऐकून गौतमला जबर धक्काच बसेल आणि गौतम हा लगेचच सखीला कॉल करणार. सखीला सांगणार की बबडू, आपल्या घरात इतक्या वर्षांपासून जी सरकार म्हणून वावरते ना, ती तुझी खरी आई तेजस्विनी नाहीये, तर ती. पण गौतम पुढे काही बोलणार इतक्यात मनस्विनी तेथे येईल आणि चक्क गौतमच्या डोक्याला बंदूक लावणार आणि म्हणणार, ती मी ये मनस्विनी. आणि एवढं बोलतात ती चक्क गौतमवर गोळी चालवणार आणि या गोळीचा आवाज ऐकून सखीला जबर धक्काच बसेल. सखी जोरात ओरडेल, काका, आणि हे ऐकून कान्हा तिच्याकडे धावत पळतील. मग आता खरंच मनस्विनीने गौतमला मारलं असेल का, की मग हा धर्मयुद्ध लिहिलेला छडीवाल्या माणसाचा गुप्तहेर त्या ठिकाणी पोहोचणार आणि गौतमला पुन्हा एकदा वाचवणार? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं, या छडीवाल्याचा कान्हावरचा विश्वास पूर्णपणे ढळलाय का? मग हा धर्मयुद्ध लिहिलेला माणूस त्याने का पाठवलाय? या माणसाचं उद्दिष्ट काय आहे? हा छडीवाला माणूस नेमका कोण आहे? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे lapandav मालिकेचे नवीन नवीन अपडेट, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.